नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय नीट लक्षात घ्या. बाजारभाव मिरची आणि टोमॅटो कधी आणि किती वाढणार त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आपण या ठिकाणी मिरचीचे हार्वेस्टिंग सुरू असलेल्या प्लॉटमध्ये उभे आहोत. या ठिकाणी जर आपण बघितलं हार्वेस्टिंग सुरू आहे, अशा पद्धतीत हार्वेस्टिंग सुरू आहे. या ठिकाणी तुम्ही बघताय मी तोडलेल्या मिरचीच्या प्लॉटमध्ये एक ठिकाणी आपण उभे आहोत. आणि तुम्ही जर बघितला असेल, चॅनलला जर प्रथम आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. गेल्या दहा बारा दिवसापूर्वी टोमॅटो संदर्भात व्हिडिओ दिला होता की पंधरा मार्चला बारा ते अठरा रुपये किलो दर होतील आणि हा व्हिडिओ तुम्ही बारा मार्चला बघताय, बारा मार्चला सकाळी साडेसात वाजता व्हिडिओ बघताय. टोमॅटोचे दर तुम्हाला लक्षात आला असेल, पंधरा तारीख सांगितली होती पण ते अकरा बारा तारखेलाच त्या ठिकाणी अडीचशे ते तीनशे रुपये कॅरेट, म्हणजे वीस किलोचं कॅरेट जर अडीचशे तीनशे रुपयाला जात आहे म्हणजे बारा ते पंधरा रुपये किलो दर झाले. पंधरा मार्च नंतर पंधरा एप्रिलपर्यंत कसे दर राहतील टोमॅटोचा व्हिडिओ तुम्ही पाहिलाच. पण मिरचीचे दर गेल्या दहा बारा दिवसापूर्वी वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये किलो दर होते. लवंगी मिरची जर आपण बघितली तर चाळीस पंचेचाळीस रुपये होती, ती आज मितीस आपण जर बघितलं साठ पासष्ट रुपये दर आहे. ज्वेलरी असेल, ज्वाला मिरची असेल ती देखील चाळीस पंचेचाळीस रुपये दर झाले. आणि हे दर सत्तर ऐंशी रुपये किलो दर सत्तर ते ऐंशी पंच्याऐंशी रुपये किलोपर्यंत कधी जाणार ते नक्कीच येत्या तीस मार्च येत्या तीस मार्चला जो गुढीपाडवा आहे आपला त्याच्या दोन दिवस अगोदर आणि त्याच्या पुढच्या पंधरा दिवस अगोदरपर्यंत पुढच्या पंधरा दिवसापर्यंत ऐंशी पासून शंभर रुपये किलोपर्यंत दर जाणार आहे. याच्या पाठीमागचे कारणं काय असतील जर आपण बघितलं, मध्य प्रदेश असेल, त्याचप्र त्याचप्रमाणे नागपूर असेल, गोंदिया असेल, आपला नाशिक जिल्हा असेल, जिथं जिथं मिरचीचं उत्पादन होतं सगळ्याच विभागांमध्ये तापमानात खूप मोठ्या प्रमाणात वाढ झाली. तिथं पोलिनेशनचा जो म्हणजे सेटिंग ज्याला आपण म्हणतो, फुलं पिवळे पडणे असेल, मिरचीवर येणारा व्हायरस असेल, पानं गोळा होणे असेल, या सगळ्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी अडचणी येत आहेत. तत्पूर्वी माझ्यासोबत जे शेतकरी आहेत, गेल्या दोन वर्षापासून डॉक्टर किसानला जोडलेले शेतकरी, त्यांचं नाव जाणून घेतो. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा,
नमस्कार, मी विक्रम अर्जुन शिंदे, राहणार वडगाव, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
Mobile number.
Mobile number नव्याण्णव सत्तर छप्पन्न शहात्तर पस्तीस.
गेल्या वर्षी पण आपली तलवार मिरची होती, आपल्या बंधूच्या प्लॉटमध्ये आपण व्हिडिओ घेतोय.
हो.
आत्ताच तुम्ही काय भाव मिरची विकून आले?
आत्ता जी लवंगी मिरची होती ती सहाशे रुपये कॅरेटने दिलेली.
किती किलोचं कॅरेट?
एक दहा किलोचं कॅरेट साठ रुपये किलोचं.
म्हणजे साठ रुपये किलो. आणि हेच दहा दिवसापूर्वी काय दर होते?
हे दहा दिवसापूर्वी चारशे चारशे रुपयाची रेट होती, म्हणजे चाळीस पंचेचाळीस रुपयाची.
चाळीस पंचेचाळीस रुपये.
हो.
अजून पुढच्या पंधरा दिवसात मी सांगतोय की ऐंशी रुपये किलो, आठशे रुपये कॅरेट तुम्ही विकणार आहे, याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
नाही, तुम्ही सांग तुम्ही सांगता म्हणलं त्याच्यावर नक्कीच ते शब्द खरे ठरणार तुम्ही म्हटल्यानंतर, कारण जो दहा दहा दिवसापूर्वी जो व्हिडिओ दिलता तेच आज रेट पाहायला मिळू राहिले आणि घेतोय पण आपण ते.
आणि गेल्या वर्षी देखील तुम्ही मिरची लावली होती डॉक्टर किसानवर विश्वास ठेवून, शंभर, एकशे पाच, एकशे दहा पर्यंत तुम्ही जागेवर मिरची विकली, काय वाटलं त्याबद्दल तुम्हाला?
हो हो. नाही, जेव्हा आपलं डॉक्टर किसानचं मार्गदर्शन मिळालं त्यानंतर तीस गुंठ्यामध्ये साधारण अडीच प्रत्येकी तोडा अडीच टनापर्यंत व्हायचा. म्हणजे खूप विकत पाणी घेऊन पण नफा शिल्लक राहिला त्या त्या मिरचीसाठी. मग ते तेच तुलनेत यावर्षी पण ठरवलं आणि सरांचंच मार्गदर्शन घ्यायचं. आणि आत्ता ही नऊ नऊशे सतराची जी व्हरायटी, एकवीस बत्तीस नामधारीची व्हरायटी, ही पस्तीस रुपयांनी काल पण गेलेली.
हो, ही आपण बघतोय. हो,
आज साधारण वीस गुंठ्यामध्ये दोन टनाचं उत्पादन निघालेलं आहे त्याच्यामध्ये.
आपण
अजूनही बी हार्वेस्टिंग बाकी.
बाकी त्या बाजूने आपण बघितलं.
हो
आता आपण थोडंसं मिरचीमध्ये जाऊ. या प्रत्यक्ष प्लॉटमध्ये म्हणजे या बाजूला तोडा चालू आहे. तोडा करून हार्वेस्टिंग करून ठेवलेली आहे, काही चालू आहे किंवा काटा करणार आहे. आता आपण प्लॉटमध्ये आहोत. हे झाडं आपण बघतोय, खाली पाणी दिलेलं आहे. हे झाडं बघतोय, इकडनं तोडा सुरू आहे. पूर्ण प्लॉट जर बघितलं तर वीस गुंठ्याचा आहे. त्या बाजूने तोडा अजून बाकी, अजून चारशे किलो माल निघेल. आता अशा पद्धतीमध्ये हे जे तुम्हाला दिसतंय, ही जे मिरची दिसते म्हणजे तोडा झालेला आहे. इथं दोन दिवसापूर्वी इथं मिरची तोडलेली आहे.
हो
पूर्ण तोडा चालू आहे. शेवट अजून उद्या शेवट पूर्ण होईल आणि दोन सव्वा दोन टनाचा तोडा पूर्ण होईल, बरोबर ना मित्रांनो?
हो.
तर आपल्याला काय करायचं, हा शेंडा व्यवस्थित सुरू ठेवायचा आहे. शेंडा व्यवस्थित सुरू ठेवायचा आहे. त्याचप्रमाणे आपल्याला देठ देखील हिरवा राहिला पाहिजे शेवटपर्यंत. मग त्यासाठी आपण लाल कोळीचं नियोजन कसं केलं पाहिजे, शेंडा व्यवस्थित सुरक्षित चालू राहण्यासाठी कुठलं इन्सेक्टिसाइड वापरलं पाहिजे, जमिनीतून अन्नद्रव्य व्यवस्थापन काय केलं पाहिजे. ज्या वेळेस आपण एक वीस गुंठ्यामध्ये तीन ते चार टनाचे दोन तोडे करतो त्यावेळेस आपल्याला अन्नद्रव्य व्यवस्थापन काय केलं पाहिजे. त्याच दरम्यान आपल्याला पांढरी मुळी सातत्याने सुरू राहिली पाहिजे, झाडामध्ये प्रतिकार क्षमता चांगली राहिली पाहिजे. त्यासाठी दोनशे लिटर पाण्यामधून फवारणी त्या ठिकाणी करायची. अकरा चौवेचाळीस अकरा पाचशे ग्रॅम, डार्मोलिन व्हेजिटेटिव्ह पाचशे ग्रॅम आणि कराटे साधं बुरशी जे कीटकनाशक आहे ते दोनशे मिली असा एक स्प्रे तुम्ही ज्या वेळेस तोडा होतो त्यावेळेस करून घ्या. दुसऱ्या तिसऱ्या दिवशी अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना आपल्याला त्या ठिकाणी जमिनीच्या माध्यमातून अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना एकरी एक लिटर प्लॅटिनम, तीन किलो बारा सहा बावीस आणि त्याच्यासोबत फक्त आणि फक्त अडीचशे ग्रॅम फेरस आणि अडीचशे ग्रॅम चिलेटेड झिंक हे अन्नद्रव्य व्यवस्थापन आपण करून घ्यायचं आहे. पुढचा स्प्रे करत असताना आपल्याला दोनशे लिटर पाण्यामधून लिसेंटा सत्तर ग्रॅम आणि सिमोडिस दोनशे मिली. त्यानंतर दोन तीन चार दिवस जाऊ द्या, भुरी रोगाचा प्रादुर्भाव तुमच्या पानांवर होऊ शकतो आणि त्याच्यामुळे फुलं पिवळे पडू शकतात, सेटिंग होणार नाही. त्यासाठी दोनशे लिटर पाण्याला डावनी किंग पाचशे मिली, झेड अठ्ठ्याहत्तर पाचशे ग्रॅम. परत एकदा दोन तीन दिवस जाऊ द्या. जे पहिलं ड्रिपचं ॲप्लिकेशन तुम्ही देताय, एकरी एक लिटर प्लॅटिनम, तीन किलो बारा सहा बावीस, अडीचशे ग्रॅम चिलेटेड फेरस, अडीचशे ग्रॅम चिलेटेड झिंक. त्यानंतर आठ ते दहा दिवसांनी एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक, एकरी नीट लक्षात घ्या, वीस गुंठे असेल तर अडीच लिटर द्या, एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक आणि त्याच्यासोबत पाच किलो फिनोलेक्सचं पंधरा तीस पंधरा हे अन्नद्रव्य तुम्ही त्या ठिकाणी देऊन घ्या.
त्यानंतर जसंही तुम्ही सिमोडिस आणि लिसंटाचा स्प्रे केला, डावनी किंग झेड अठ्ठ्याहत्तरचा स्प्रे केला, पुढचा स्प्रे तुम्हाला त्या ठिकाणी करायचा आहे. मिरची लांब सडक झाली पाहिजे, आतमध्ये गोळा नाही झाली पाहिजे, चांगलं टनेज आपल्याला त्या ठिकाणी मिळालं पाहिजे, चांगलं वजन आणि चांगला रंग मिळाला पाहिजे. त्यासाठी तुम्हाला त्या ठिकाणी फवारणी करायची आहे. नीट लक्षात घ्या, ती फवारणी खूप महत्त्वाची आहे. ती फवारणी आहे जिब्रालिक ॲसिडचा वापर करायचा आहे तुम्हाला दोनशे लिटरला दोन ग्रॅम, आर्या पाचशे मिली, झिरो बावन्न चौतीस सहाशे ग्रॅम, बोरान शंभर ग्रॅम, रोको नावाचं बुरशीनाशक दोनशे ग्रॅम अशी एक फवारणी तुम्ही त्या ठिकाणी करून घ्या. विक्रम शिंदे, तुम्हाला एक शेवटचा प्रश्न विचारतो. या बाजूला आपण जर बघितलं, मिरची निवडायचं काम चालू आहे, मजूर या ठिकाणी दुपारच्या वेळेमध्ये जेवण करताय आणि रखरखत्या अडोतीस टेम्परेचरच्या तापमानामध्ये आपण हा व्हिडिओ घेतोय. तुमच्या डोक्यात टोपी आहे, माझ्या डोक्यात नाहीये.
हो,
पण एकंदरीत या रखरखत्या उन्हामध्ये गेल्या वर्षी देखील अंतिम टप्प्यामध्ये मे महिन्यामध्ये पाणी नव्हतं, तुम्ही आताच बोलले विकत पाणी आणून मिरची जगवली. पण आज या वर्षी तुम्हाला काय वाटतं की डॉक्टर किसानवर विश्वास ठेवून मिरचीचं सातत्याने पुढं अजून जाऊन पंधरा वीस टन उत्पादन तुम्हाला मिळेल का?
नक्कीच मिळणार. मी फक्त एकच गोष्ट सांगाल, जसा लोखंडाला परिसराचा स्पर्श व्हावा तसंच आम्हाला डॉक्टर किसानचं मार्गदर्शन मिळालं आणि आमच्या जीवनात जसं लोखंडाचं सोनं झालं तसंच सोनं व्हायची सुरुवात झालेली आहे. या असं दोन वर्षापासून आम्ही अनुभव घेतोयच आहे त्याचा. त्याच्याबद्दल म्हणजे याच्या पलीकडे जास्त काही बोलणार नाही.
माझं एकच मत आहे, व्हिडिओ खूप मोठा होईल शेतकरी मित्रांनो, तो शेवटपर्यंत तुम्ही बघा. इथं लोखंडाला स्पर्श करून डॉक्टर किसान एवढं मोठं नाही आहे, परंतु शेतकरी ज्यावेळेस कष्टाची तयारी ठेवतो त्यावेळेस त्याच्या हातात उत्पादन शंभर टक्के येतं. बाजारभावाची शाश्वती आजपर्यंत शेतकऱ्याला कुठल्याही सरकारने दिली नाही किंवा डॉक्टर किसाननी दिली नाही, कुणीही देऊ शकत नाही. परंतु शेतकऱ्याच्या हातात एकच गोष्ट आहे की सातत्याने कष्ट करत राहणं, चांगलं उत्पादन आपल्या हातात येत असताना आपला उत्पादन खर्च कसा कमी ठेवता येईल आणि चांगल्या क्वालिटीचा माल जर मार्केटमध्ये नेला तर काय अनुभव येतो?
नाही, एकदम चांगल्या प्रतीने, म्हणजे इतकी मागणी राहते अं, मालाला का म्हणजे चमक आणि क्वालिटीच्या बाबतीत तर विषयच नाही. पहिले पहिले म्हणजे असे का प चांगल्या प्रतीनं विकल्या जातो असं आहे क्वालिटीच्या.
एवढंच गोष्ट तुमच्याकडून ऐकायची होती शेतकरी मित्रांनो. बाजारभाव मिरची आणि टोमॅटो हे तंतोतंत खरेच होतील हा फक्त अंदाज आहे आणि आजपर्यंत दिलेले बाजारभाव जवळजवळ नव्याण्णव टक्के खरे ठरले आणि यानंतरही खरे ठरतील. आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघितला. मिरचीचे बाजारभाव हे तीस मार्च ते पंधरा एप्रिलपर्यंत शंभर रुपये किलो दरानेच विकले जातील. जशी तुमचं मिरची असेल, लवंगी असेल, ज्वाला असेल, एक दहा वीस रुपयाचा डिफरन्स असेल आणि टोमॅटोचा बाजारभाव तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तंतोतंत तीन चार दिवस अगोदरच खरा ठरला. याबद्दल कुठलीही शंका माझ्या मनात नाही, तुमच्या सगळ्यांच्या मनात नाही. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.